Repblican party of India हे आंबेडकरवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकालजे, राष्ट्रीय सरचिटणीस माननीय डॉक्टर मोहनलाल पाटील यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष, कार्यकारी अध्यक्ष बालासाहेब पवार, महाराष्ट्र महिला अध्यक्ष सुनीताताई चव्हाण यांच्या आदेशानुसार विक्रमगड तालुका, जिल्हा पालघर येथील सामाजिक कार्यकर्ते सुभाष जिव्या मोर यांची आज विक्रमगड तालुका प्रभारी अध्यक्ष म्हणून निवड माझ्या सहीने मी आज केलेली आहे. ते रीतसर Republican party of India ये आंबेडकरवादी पक्षाचे ऑनलाईन सभासद झालेले आहेत. तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी, कामगार, कष्टकरी, बेरोजगार, काही जमिनीचे प्रश्न, शोषितांचे प्रश्न, महिलांचे होणारे अन्याय अत्याचार या विरोधात आवाज उठून त्या असलेल्या आदिवासी भागामध्ये, त्या आदिवासी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात काम करून पक्ष तिथे बळकट करतील अशी मला आशा आहे. म्हणून त्यांची आज मी निवड केलेली आहे.